तर त्यावेळेस शिंदे गटाच्या अनेक आमदारांनी आपल्यावर आरोप केला होता की निधी मिळत नाही. तेच आमदार आता सध्याच्या अ, परिस्थितीत मंत्री आहेत, त्यांचं सध्या काय स्टेटस आहे?
मी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतो, आमच्या महायुतीची कार्यपद्धती अशी आहे की मंत्र्यांच्या सह्या झाल्या आणि जे असे महत्त्वाचे निर्णय असतात ती फाईल मंत्र्यांच्या सह्या झाल्यावर वित्तमंत्र्यांकडे येते. मी वित्तमंत्री डी सी एम म्हणून त्याच्यावर सही करतो. माझ्यानंतर ती फाईल एकनाथराव शिंदे हे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री माझ्यापेक्षा सिनियर आहेत म्हणून त्यांच्याकडे जाते, त्यांची सही होते आणि त्याच्यानंतर अंतिम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सही होते. त्यामुळं कुठलीही फाईल ह्या तिघांच्या सह्या असल्याशिवाय असले महत्त्वाच्या ही मंजूर होत नाही किंवा तिला मान्यता मिळत नाही. त्याच्यामुळं हे जे काही सांगतात किंवा batmya अशा पसरवल्या जातात किंवा चर्चा केली जाते त्याच्यात यत्किंचितही तथ्य नाही. धन्यवाद. हे दादांचं पोट आहे, इतर विभागाकरता वळवलेलं नाहीये. ह्या घटकाकरता जो काही निधी द्यायचा असतो संख्येच्या प्रमाणामध्ये सूत्र एक ठरलेलं आहे, त्या प्रमाणात आपण निधी देतो. पत्रकार मित्रांनो, मी अनेकदा सांगितलेलं आहे, आज पण पुन्हा सांगतोय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मागच्या वर्षीपेक्षा यंदाच्या अर्थसंकल्पात आदिवासी विकास विभागाला एक्केचाळीस टक्के निधी अधिकचा दिलेला आहे आणि सामाजिक न्याय विभागाला गेल्या वर्षीचं जे बजेट आणि त्यांना जो आकडा होता त्यापेक्षा यंदा एकोणचाळीस अडतीस का एकोणचाळीस टक्के निधी अधिक दिलेला आहे.
दादा, गेल्या महाविकास आघाडी.
काय झालं? शामिल हुए ये अभी मुझे पता नहीं क्योंकि मैं अकोला से यहाँ आया हूँ. क्या होता है, सोशल मीडिया या चैनल पे अलग अलग न्यूज़ दिखाते हैं, तो मैंने अपने जो गवर्नमेंट ऑफ Maharashtra का हमारा आपत्ति व्यवस्थापन का जो डिपार्टमेंट है उसके बारे में मैंने पूछताछ की है. वो बोले कि एग्जैक्ट उसके बारे में मालूमात करना उनका काम चालू है. एक हुआ है कि हमारे पार्टी के प्रेसिडेंट स्टेट के सुनील तटकरे जी का उनके एक नज़दीक के रिश्तेदार जो एयर होस्टेस थी वो उसमें गुजर गई है.
आज दोपहर को जो प्लेन का एक्सीडेंट हुआ अपने अहमदाबाद में, प्लेन क्रैश हुआ, वो बहुत बड़ी दुर्घटना अपने देश में हुई है. मैं उसमें जो भी लोग वो आज हमारे बीच में नहीं रहे, उन सब लोगों को परी प्रति मैं श्रद्धांजलि अर्पित करना चाहता हूँ. और ये क्यों हुआ, कैसा हुआ, इसका कारण क्या है? प्लेन टेक ऑफ होने के बाद एक कुछ मिनट में ही नीचे आया, ऊपर गया ही नहीं, ऐसा वीडियो में दिखाई देता है, चैनल में दिखाई देता है, सोशल मीडिया में दिखाई देता है. उसके बारे में जरूर जांच करने के आदेश केंद्र सरकार ने दिए हैं. वो सब अपने सामने आ जाएगा, तब अपने को पता चलेगा कि एग्जैक्ट क्या हुआ है. और
स्थानिक स्वराज्य निवडणुका होतात, तुमची भूमिका काय असणार? कारण चर्चा वेगवेगळ्या आहेत, तुम्ही स्वतंत्र लढवणार की युती लढवणार?
त्यामध्ये आम्ही पंधरा वर्ष महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र होते आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघेही पक्ष त्या त्या जिल्ह्यामध्ये तिथली तिथली परिस्थिती बघून त्यांच्या त्यांच्या जिल्ह्याच्या नेत्यांना त्याबद्दलचा अधिकार द्यायचे आणि जिल्ह्यातले त्यांची त्यांची राजकीय परिस्थिती बघून निर्णय घ्यायचे. तशा पद्धतीनं आजही पेपरला आलंय की मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं महायुती एकत्र लढेल, आमच्या एकनाथरावांनी पण केलेलं आहे. त्याच्यामुळे आता ते दोघं म्हणतात तरी सध्या आम्हाला कुठल्याच घटकाला नाराज करायचं नाही, परंतु निवडणुका जाहीर झाल्यावर फॉर्म भरताना याबद्दलचा नक्की काय घडतंय ते आम्ही तुम्हाला सांगू.
दादा, तुमचा करिश्मा मोठा आहे, त्याच्या चर्चा पण होतात. तुम्ही तेरा दिवसात सिंदखेड राजात आमदार निवडून आला, खामगावमध्ये काही शक्यता?
आम्हाला फक्त सिंदखेड राजामध्ये नाही, अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे आमदार निवडून आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसं नियोजन आम्हाला करायचं आहे, तसं बांधणी पक्षाची करायची, सभासद नोंदणी करायची.
दादा, विमान अपघाताबद्दल एक हिंदीमध्ये स्टेटमेंट पाहिजे.
नाही,
भाजप सर्वात मोठा पक्ष आणि सर्वात मोठा.
त्याच्याबद्दल स्वतः त्यांचे वडील खासदार राणे साहेबांनी त्यांना जे काही चार गोष्टी सांगायच्या त्या वडीलकीच्या नात्याने त्यांनी सांगितलेल्या आहेत.
दादा, योजना मागितली नव्हती, तुमच्याकडे नितीन राऊत काँग्रेसचे नेते,
कोण म्हणतं? नाही हो का? बरं, हा
त्यांनी असं म्हटलं तुमच्याकडे पैसा तर योजना बंद करा, तुम्हाला कुणीही अडवलेलं नाही.
आम्ही ती बंद करण्याकरता आमच्या लाडक्या बहिणींना योजना दिलेली नव्हती. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे. आम्हाला बहिणींना अशा पद्धतीनं नाराज करायचं नाही.
दादा, नितेश राणे पीक कर्ज माफ होणार नाही ही अफवा आहे आणि दुसरीकडे बच्चू कडू पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करताय. कर्जमाफीची मागणी वाढलेली आहे, कर्जमाफी होणार आहे?
आम्ही मागे लाड लाडकी बहीण योजना आणली, तो कार्यक्रम आमचा चाललेला आहे. त्याचा भार राज्याच्या तिजोरीत पंचेचाळीस हजार कोटीचा वर्षाला पडतो. आम्ही तीन पाच साडेसात आमच्या शेतकऱ्याला मोफत वीज मिळावी म्हणून महावितरणला त्या विजेचे सगळे पैसे राज्य सरकार भरतं. तो आकडा जवळपास वीस हजार कोटी रुपयाचा आहे, म्हणजे जवळपास पासष्ट हजार कोटीचा भार उचललेला आहे. आपलं बजेट आहे सात लाख वीस कोटीचं, सात लाख वीस कोटी. आणि साधारण बघा, हे सगळं करत असताना त्यामध्ये साडेतीन लाख कोटी रुपये सॅलरी, पेन्शन आणि त्या त्या घेतलेल्या कर्जाचा व्याजाचा हप्ता ह्याला द्यावे लागतात. आणि मी सांगितलेला तो आकडा आहे. आता बाकीची डेव्हलपमेंट पण मोठ्या प्रमाणात चालली, तुम्ही बघताय. काही केंद्र सरकारच्या मदतीनं national highways, metro, railway line वाढवणं, नवीन वंदे भारत ट्रेन सुरू करणं, अशी अनेक कामं चालली आहेत. आणि त्याच पद्धतीनं जसं समृद्धी महामार्गाचं काम परवा एकसष्ट हजार कोटीचं हे पूर्णत्वाला गेलं आणि तो मार्ग सुरू झालेला आहे, तसं अजून काही महत्त्वाचे रोड वेगवेगळ्या भागाला अनेक जिल्ह्याला जोडणारे अशाही प्रकारच्या बाबी आमच्या पाईपलाईनमध्ये आहेत, आमच्या चर्चेमध्ये आहेत. कोस्टल रोड, तुम्ही Mumbai मध्ये जर आला तर तुम्ही आता वरळीमधनं साऊथ Mumbai ला किंवा मरीन ड्राईव्हला यायला हा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागायची, आता फक्त सात ते आठ मिनिटात लोक येतात. अशा ज्या काही बऱ्याच जलवाहतूक, पोर्ट, वाढवणचं पोर्ट ते शहात्तर हजार कोटीचं मंजूर केलेलं आहे. त्यात मला वाटतं चौऱ्याहत्तर टक्के केंद्राचे, सव्वीस टक्के आपल्या राज्याचे पैसे आहेत. हे सगळा भार आहे. मागे महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये ते दिलेलं होतं. परिस्थिती आर्थिक सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आम्ही देणार नाही असं म्हणत नाही, योग्य वेळी योग्य निर्णय ह्या बाबतीतला महायुती सरकारकडून घेतला जातो.
जोडला गेलं महायुती.
नाही नाही, हे असं एकटा मी सांगू शकत नाही. त्याला देवेंद्रजी पाहिजेत, एकनाथराव पाहिजेत. पहिल्यांदा देवेंद्रजींची आणि एकनाथरावांची या दोन पक्षाची युती होती. मी नंतर त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. त्याच्यामुळे आणखीन कोण यायचं म्हटलं तर तिघं बसून काही म्हणजे कोण चर्चा करत असेल तर इतरांना पण दोघांना ते सांगावं लागेल. आणि मी सुरुवातीला सांगितलं की बेरजेचं राजकारण हे Maharashtra मध्ये चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे आणि त्याचं अनुकरण अनेक जण करतात.
दादा, Buldhana.
नेतृत्वात आहे. नवीन जिल्ह्याची निर्मिती जेव्हाही राज्यात होईल तेव्हा खामगाव जिल्हा जे आमचं सर्वांचं स्वप्न आहे, सानंदा साहेबांचं स्वप्न आहे, ते पूर्ण.
का हा हा जिल्हा सात आमदारांचा आहे, बरोबर आहे. Maharashtra मध्ये जसं मधी ठाणे जिल्हा चोवीस आमदारांचा होता, चोवीस, आणि सहा ते सात महानगरपालिका होत्या. त्यावेळेस तिथं अठरा आमदारांचा एक जिल्हा केला ठाणे मूळ, आणि पालघर सहा आमदारांचा केला. अजूनही Maharashtra मध्ये काही जिल्हे M L A M L C धरत नाही. एम एल ए एकवीस आमदार, पंधरा आमदार असे मोठे मोठे जिल्हे आहेत. शेवटी राज्यामध्ये कारभार करत असताना लोकांच्या मागण्यांना मान सन्मान तर द्यायचाच असतो, पण देत असताना कुठं दुसऱ्यावर पण अन्याय होणार नाही ही पण काळजी, खबरदारी ही राज्यकर्त्यांना घ्यावी लागते.
शेवटचा प्रश्न महत्त्वाचा, दोन्हीही राष्ट्रवादी पक्ष एकत्र होणार का भविष्यामध्ये, आता येणाऱ्या काळात काही?
त्या संदर्भातलं मी वेगवेगळ्या मी मागे पण अनेकदा सांगितलेलं, हा असा प्रेसला सांगण्यासारखी ही बाब नाही आहे. ह्याच्या संदर्भात आम्ही जी काही भूमिका घेतली ती भूमिका आणि आमचे एकेकाळी आम्ही ज्यांच्याबरोबर होतो ती भूमिका, या सगळ्याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या मनात काय, इतरांच्या मनात काय, हे सगळ्याचा साकल्याने विचार करावा लागतो. अलीकडे तुम्ही पत्रकार मित्र आमच्या दोन राष्ट्रवादीबद्दल आणि ठाणे ठाकरे बंधूंच्या बद्दल हे एवढं काही चालवलेलं आहे. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, कारण तुम्ही मीडिया आहात, त्याच्यावर तुम्हाला ते प्रश्नही विचारण्याचा अधिकार आहे आणि batmya दाखवण्याचा अधिकार आहे.
एक नेतृत्व आहे, हे आज आपल्या पक्षामध्ये आलेलं आहे. पक्षाला बळ तर भरपूर मिळालेलं आहे. राणा दिलीप कुमारजी सानंदा जेव्हा काँग्रेसमध्ये होते, विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वात त्यांनी या खामगाव मतदारसंघासाठी खूप मोठ्या प्रमाणावर निधी आणली, चौफेर विकास केला. आज हे आपल्या नेतृत्वात आहे, तर आपल्या माध्यमातून या खामगाव मतदारसंघासाठी फार मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होणार का?
मी मागाशी भाषण बोलत असताना सांगितलं, ज्या प्रकारे सानंदाजी विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व मानून काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते आणि विलासराव जीवापाड त्यांना प्रेम पण देत होते, आधार पण देत होते, मदत पण करत होते, आशीर्वाद पण देत होते, कुठली त्यांची अडचण पण येऊन देत नव्हते. त्याच पद्धतीचं अनुकरण माझ्याकडनं केलं जाईल असं मी स्वतः जाहीर भाषणात सांगितलं.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे
तर सांगितलं की अमुक अमुक जण वाचले, त्यांना दवाखान्यात नेलं. आता ते विमान पडल्यानंतर एवढा मोठा स्फोट झाला आहे. लंडनला निघालं होतं, आठ तासाची जर्नी, आठ ते दहा तासाची, आणि त्या जर्नीमध्ये फ्युएल भरलेलं असतं. पडल्यानंतर स्फोट झाला. तिथं आपण बघितलेले आहेत फोटोमध्ये डेड बॉडीज वगैरे कशा पाहायला मिळतात आणि सगळी त्याचं फार म्हणजे पावत नाही अशा प्रकारची परिस्थिती.
दादासाहेब
नाही, म्हणूनच मी तुमच्याशी बोलून निघणार आहे.
दा दादासाहेब एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राणा दिलीप कुमारजी.
दादा दा, दा,
माहिती ही मिळालेली आहे, नावही प्रसिद्ध झालेली आहेत आणि एक फोन नंबर पण दिलेला आहे. कुणाला काही तातडीनं त्याच्याबद्दलची माहिती घ्यायची म्हटलं तर नागरिकांना ते उपलब्ध व्हावं अशा प्रकारची व्यवस्था केंद्र सरकारने केलेली आहे.
दादा Buldhana.